रील स्टार रील स्टार म्हटलं की आपल्या समोर येते ती म्हणजे मजाक, मस्ती, हसी आणि या सगळ्या गोष्टीतून आता एक वेगळाच रील स्टारचा प्रवास तुम्हाला सांगणार आहे. ज्या रील स्टारला अगदीच मृत्यूनं गाठलेला आहे आणि त्या रील स्टारचा मृत्यू झालेला आहे. अतिशय दुर्दैवी रित्या ही घटना घडलेली असून या घटनेला खरंच महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त होताना आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. नेमकी ही घटना काय घडलेली आहे, कोणासोबत घडलेली आहे आणि कशा प्रकारची ही घटना घडलेली आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, बीड जिल्ह्यातील अतिशय छोटंसं कुटुंब आहे आणि या छोट्याशा कुटुंबानं पोटाची कळगी भरण्यासाठी सोडलं होतं गाव. त्यांची लेक सांगत होती, पप्पा जाऊ नका, बाबा जाऊ नका, आम्हाला सोडून तुम्ही जाऊ नका. पण बापाला इलाज नव्हता, नाईलाज होता की आपले पोटाची खळगी भरायची, आपले लेकरं जगवायचे, तर आपल्या स्वतःला जगायचे, तर आपल्याला ऊसतोडीसाठी जावं लागेल. मग त्या ठिकाणी त्यांनी ऊसतोडीसाठी निघाले. स्वतःचं एक ट्रॅक्टर होतं छोटंसं, ते म्हणजे गणेश डोंगरे अशा प्रकारचं त्या रील स्टारचं नाव होतं. आणि त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या अश्विनी डोंगरे या सुद्धा एक रील स्टार आहेत. त्यांच्यापासूनच गणेश डोंगरे यांनी रील्स बनवायला सुरुवात केली होती किंवा जे काही आहे ते रील्सच्या माध्यमातून आपलं जीवन ते मांडत होते आणि एक प्रकारे सुखी संसार त्यांचा चालला होता. त्या सुखी संसारामध्ये नजर लागावी अशा प्रकारचं काहीतरी घडलं. कुठेतरी त्यांचा सुखी संसार चांगला चालू असताना लेकरं गावाकडे होती. हे दोघे भाऊ बिराजदार या कारखान्यामध्ये कामाला गेले आणि कामाला जात असताना वाहन तोडायचे, ऊस तोडायचा, वाहनामध्ये ऊस भरायचा आणि जे मालक होते त्या डोंगरे ताईचे, ते मालक ट्रॅक्टर भरून घेऊन जायचे आणि कारखान्यामधून स्लिप पावत्या घेऊन यायचे, घरी यायचे, सगळं काही घडायचं. त्यानंतर या सगळ्या गोष्टी घडत असताना गणेश डोंगरे त्या दिवशी ट्रॅक्टर भरून गेले. ट्रॅक्टर भरून गेले असताना कारखान्यामध्ये कारखाना काहीतरी बंद झाला होता, कारखान्याचे कामकाज थोड्या वेळासाठी बंद पडले होते. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना ट्रॅक्टर ड्रायव्हर जे आहे ते खाली उतरून आपापलं जेवण बनवत होते, काही काही जेवण करत होते. आणि गणेश डोंगरे नावाचे हे रील स्टार हे सुद्धा स्वतः जेवण तिथं साईडला बसून त्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या अगदी टायराला चिटकून टेकन देऊन बसले होते आणि त्या ठिकाणी काहीतरी खात होते, म्हणजे जेवण करत होते. त्यांच्या शेजारी मित्र सुद्धा होते, मात्र दुसरे मित्र त्या टायमाला ज्या टायमाला ही गोष्ट घडली त्या टायमाला बाजूला गेले असावे किंवा एक एक मित्र होता त्या त्यांच्यासोबत.
त्यानंतर त्यांची पत्नी जी होती डोंगरेताई, अश्विनी डोंगरेताई, त्या पत्नीने वेगवेगळ्या रील्स काढायला तिथं सुरुवात केली. कारण त्यांचं कामच होतं की रील्स काढणं आणि रील अपलोड करणं. ते तर फेसबुक लाईव्ह काहीतरी अश्विनी डोंगरे या करत होत्या आणि त्या ठिकाणी अचानक दुसरा एक ट्रॅक्टर, मोठा ट्रॅक्टर येतो आणि ह्यांचे छोटा ट्रॅक्टर होता, छोटी ट्रॉली होती, छोट्या ट्रॉलीला धडक जोरात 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 धडक मारतो. म्हणजे ज्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या टायरला हे टेकन देऊन बसले होते त्या ट्रॉलीला मोठं ट्रॅक्टर जोरात धडक देऊन मारतो आणि त्या ठिकाणी जे छोटी ट्रॅक्टरची ट्रॉली असते ती ट्रॉली गणेश डोंगरे नावाच्या या माणसावर किंवा या रेल स्टारवर उलटते आणि दुसरा एक त्यांचा मित्र होता, त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मात्र गणेश डोंगरे नावाच्या या माणसाचा अ, वाटात म्हणजे दवाखान्यामध्ये नेता नेताच ते वारले आणि देवाघरी गेले. त्यांच्या पत्नीने सगळं बघितलं, आकांत फोडला, सगळं काही झालं, मात्र काय फायदा, एकदा का सगळं काही गेलं तर सगळंच संपतं, अशा प्रकारचं त्यांचं झालंय. आणि कुठेतरी पोटाचे खळगे भरण्यासाठी आलेले गरीब माणसं आज त्यांचा देव माणूस किंवा त्यांचाच कर्ता पुरुष गेलेला आहे, त्यांना नेमकं कसं वाटत असेल हे या घटनेवरून समजत आहेच. मात्र या सगळ्या घटनेतून तुम्हाला सांगण्याचं उद्दिष्ट एकच आहे की जर तुम्ही कुठे अशा प्रकारची ऊसतोडी करत असाल किंवा तुमच्या नातेवाईक असतील किंवा तुम्ही स्वतः शेतामध्ये जात असाल किंवा अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये जात असाल तर नक्कीच तुम्ही स्वतःचं लक्ष द्या, कारण स्वतःच्या जीवापेक्षा कुठलाही ऊस नाही किंवा कुठलीही तोडी नाही आणि कुठलीही गोष्ट नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गणेश डोंगरे नावाच्या या व्यक्तीला तर भावपूर्ण श्रद्धांजलीच, मात्र इथून पुढे अशा घटना घडू नयेत आणि कुठलाही कर्ता पुरुष, अगदीच ती ताई आता उघड्यावर पडलेली आहे, उघड्या संसार तिचा झालेला आहे, त्या ताईला सुद्धा लढण्याचं बळ देवानं दिलं गेलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय आता या सगळ्या गोष्टीबद्दल? तुमचं मत जे आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि याला व्हिडिओ शेअर करा ज्या माणसाला ज्या माणसाची अशा प्रकारची कामे असतात. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.